सकाळी यांची आंघोळ वगैरे झाली, मग काही यांचे कपडे काही सापडतच नव्हते त्यांना. त्यानंतर मी म्हटलं थांबा मी सापडून देते म्हणून. मग काय कपडे पण काढले आणि म्हटलं कपाट पण आवरून घ्यावं म्हणून यांचं, त्यामुळे व्यवस्थित कपाट वगैरे लावून दिलं.
तर पहिले तेच काम केलं कपड्यांचं.
आजकाल मितांश जास्तच हट्टी होत चाललाय, जसं मी करण का तसंच त्याला केलं पाहिजे. मी वरती चढले म्हणून तो पण म्हणतो मला पण वर चढू दे.
दुपारी झोप घेतली आणि संध्याकाळी मस्त उठले फ्रेश वगैरे झाले.
मग त्यानंतर आले बाहेर मितांशला घेऊन, तर मितांशला दिसलं गुलाबाचं फुल, तर त्यांनी घेतलं तोडून आणि मस्त वास घेत होता. मितांशला जायचं होतं खाली, त्या कस्तुरी काय त्याला जाऊनच देत नव्हती. तो जात होता पुढं पुढं, ती धरीत होती त्याला मागून. आहे लहानपण, तिच्यापेक्षा मोठा व्हायला बघतो. त्यानंतर आले घरी, म्हटलं जावा स्लॅबवर. स्लॅबवर गेले तर आला हा मितांश माझ्या मागं मागं येऊन बसला मस्त, लागला लगेच खेळायला, इकडं तिकडं पळायला.
आला
वरून लय भारी नजारा दिसत होता मस्त. इथं शनीचं मंदिर होतं, रामाचं महादेवाचं मंदिर होतं. संध्याकाळचं वातावरण तर लय भारी दिसत होतं. ढग असे लाल लाल होऊन गेलेले होते, चंद्र पण दिसत होता. स्वयंपाक करायचा होता मला, मग काय मितांश पण बसलेला होता किचनवर, मला घेऊन स्वयंपाक कर म्हणत. मितांशला म्हटलं मितांश फ्लाइंग किस कर रे मला, मग करत होता. असं शांतता कधी बसत नाही, काही ना काही उद्योग त्याची गणगण चालूच असते. उशीचे कवर शिवायचे होते सासूबाईंना, त्यामुळे तेच कट करत होते इथं. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.